दत्तापूर dhamangaonrailway शहरात सध्या काही नागरिकांच्या बनावट व फसवणूक करणारे दोन फोन कॉल असल्याच्या तक्रारी दत्तापूर पोलिसांकडे प्राप्त झाल्या आहेत. या कॉलमध्ये फोन करणारे व्यक्ती आपल्या नावावर सिम कार्ड असल्याचे तसेच सिम कार्ड संदर्भात मुंबई क्राईम ब्रांचमध्ये तक्रार दाखल असल्याचे सांगून नागरिकांना घाबरविण्याचा प्रयत्न करीत आहेत. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत असून अशा कॉल्सना बळी न पडण्याचे आवाहन दत्तापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे यांनी केले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार अशा संशयास्पद कॉलवर नागरिकांनी कोणतीही वैयक्तिक माहिती, Aadhaar, PAN card number, bank तपशील, ओ टी पी, कागदपत्रे कधीही देऊ नयेत. जर कोणत्याही नागरिकांना अशा प्रकारचा फोन कॉल आला तर त्यांनी त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. पोलिसांकडून प्राप्त माहितीनुसार तात्काळ चौकशी करण्यात येईल आणि संभाव्य आर्थिक फसवणूक टाळता येईल, असेही सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे यांनी स्पष्ट केले.
गजानन गजभारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, दत्तापूर धामणगाव पोलीस स्टेशन, अमरावती ग्रामीण. मी दत्तापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व ग्रामवासियांना व धामणगाव शहरातील ग्रामवासियांना हा संदेश देऊ इच्छितो की पोलीस विभागामार्फत कोणत्याही नागरिकाला व्हॉट्सअपवरील व्हॉइस कॉल, व्हिडिओ कॉल किंवा साधा कॉल हा नागरिकांना आर्थिक फसवणुकीसंदर्भात किंवा सिम कार्डच्या चौकशी संदर्भात पोलीस विभागाकडून कॉल येत नाही. तरी माझ्या सर्व जनतेस आव्हान आहे की अशा प्रकारचे मुंबई क्राईम ब्रँचकडून, सी आय डीकडून किंवा परराज्यातील क्राईम ब्रँचकडून बोलत आहे असे जर कॉल आले तर घाबरून न जाता, पॅनिक न होता अशा कॉलधारकांना आपण नम्रपणे आपण स्थानिक पोलीस स्टेशन येथे या आणि अधिक चौकशी करा असे उत्तर द्यावे. तरी परंतु अशा काही अज्ञात नंबरवरून आपल्याला वारंवार कॉल येत असतील तर आपण न घाबरता स्थानिक पोलीस स्टेशन दत्तापूर येथे येऊन संपर्क साधा. आम्ही आपल्या तक्रारीची दखल घेऊ. त्याचप्रमाणे आपण अशा अज्ञात कॉलवरून कोण्याही व्यक्तीसोबत ऑनलाईन आर्थिक व्यवहार करू नका, कारण अशा बऱ्याचशा घटना आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये घडत आहेत. त्यामुळे मी जागरूक नागरिकांना पुन्हा आवाहन करतो की आपण अशा कॉलला बळी न पडता, आर्थिक व्यवहार न करता आपण स्थानिक पोलीस स्टेशनला येऊन त्याची माहिती द्या. त्याबाबत आम्ही खातरजमा करून अधिक कारवाई करण्याची दक्षता घेऊ. धन्यवाद.